sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दर 2 महिन्यांनी कार्यकर्ता मेळावा होत असतो. कोणी किती गेले तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात विश्वास ठेवणारे कार्यकर्ते शिवसेनेमध्येच आहेत. विरोधाला विरोध आणि चांगल्याला चांगलं काम करणं महत्त्वाचं आहे. येणाऱ्या काळात पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुका स्वबळावर लढवणार आहोत.
साहेब, संजय बडदे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर पहिल्यांदाच हा कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आलेला आहे. काय सांगाल?
नाही, हा शिवसेना तालुका कार्यकारिणीची बैठक दर 2 महिन्यातनं होत असते आणि त्याप्रमाणे ही बैठक आहे. शिवसेनेची आपण बघितलं असेल की सगळ्या लोकांनी शिवसेनेवर कोणी किती गेले तरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये आहेत आणि त्याच तर्फेने ते काम करणार आहेत. जरी आज आम्ही विरोधी पक्षात असलो तरी लोकांचे प्रश्न घेऊन विरोधाला विरोध आणि चांगल्या गोष्टीला सहकार्य करण्याचं आमचं धोरण आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या आम्ही स्वबळावर लढवणार आहोत आणि त्या आम्ही जिंकणार आहोत.
ठाकरे सेनेचे कार्यकर्ते सध्या भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या सेवेत प्रवेश करत आहेत मोठ्या संख्येने. कुडाळमध्ये नगरसेवक आहे, मालवणमध्ये देखील नगरसेवक भाजपच्या वाट्यावर आहेत अशी माहिती मिळते. काय सांगाल?
खरं तर काही कार्यकर्ते शिवसेना सोडत आहेत, परंतु ते एखाद्या पक्षात विचाराने जात नाही, तर त्यांना आमिष दिली जात आहेत, त्यांना प्रलोभने दिली जात आहेत आणि त्यामुळे काही कार्यकर्ते शिवसेना सोडत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. निश्चितपणे नवीन कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये जोडले जात आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नवीन कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही हा पक्ष वाढवू असा विश्वास आम्हाला आहे.
या बैठकीत उपनेता जान्हवी सावंत, राजन तेली, संदेश परब हे उपस्थित राहणार होते, पण ते या उपस्थित राहिले होते, गैरहजर राहिले.
नाही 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 आमची ही तालुका कार्यकारिणीची बैठक होती आणि त्या बैठकीला तालुका कार्यकारिणीचे सगळे सदस्य, तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी, शाखा प्रमुख, जेवढ्यांना आम्ही निमंत्रण दिलं होतं त्यातले 90% जास्त लोक या ठिकाणी उपस्थित होते.
काय सांगाल त्याबद्दल?
ते आपण उपस्थिती या ठिकाणी, ही तालुका कार्यकारिणी होती, हा मेळावा नव्हता, तालुका कार्यकारिणी होती.
देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की जोपर्यंत धनंजय मुंडेंच्या आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत राजीनामा घेतला जाणार नाही.
खरं तर या सरकारमध्ये कुठलंही तात्विक सरकारचं धोरण राहिले नाही. आपल्याला माहिती असेल की याआधी सुद्धा धनंजय मुंडेंवर आरोप करण्यात आले, ते आरोप सिद्ध झाले, त्यांचा सहकारी असलेल्या वाल्मिक कराडवर खुनाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली, त्याच्या या कृषी खात्याचे अनेक घोटाळे बाहेर झाले तरी त्यांचा राजीनामा घेतला नाही. आज एका मंत्र्याला शिक्षा झाली तरी त्याचा राजीनामा घेतला नाही. आज एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीवरच या ठिकाणी छेडछाड केली जाते तरी या ठिकाणी काही कारवाई होत नाही. त्याचप्रमाणे शिवशाहीच्या बसमध्ये बलात्कार केला जातो आणि त्या बलात्कार केल्यानंतर ती बस जवळजवळ 24 तास ती बस अशीच टाकली जाते, अशीच ठेवली जाते. खरं तर ती बस सील केली पाहिजे होती, त्यातनं पुरावे गोळा झाले असते, परंतु गृह खात्याने असं कुठलंच केलं नाही. म्हणजे ती बसेला पत्रकार, राजकीय नेते त्या बसला वारंवार भेटी देत होत्या आणि त्यामुळे ते पुरावेच राहणार कसे? त्यामुळे आणि त्यानंतर काही सत्ताधारीतले हा बलात्कार सहमतीने झाला असं सांगतायत आणि त्यामुळे खरं तर ह्या सगळ्या प्रश्नाला गृह खात्यात जबाबदार आहे, परंतु असं असताना कुठल्याही कारवाई होत नाहीत आणि त्यामुळे या सरकारकडनं अपेक्षा काय ठेवणार आपण?
उद्धव ठाकरे महाराष्ट्राचा दौरा करतायत, सिंधुदुर्गामध्ये कधी दौरा असेल?
नाही, उद्धवजींनी आता महाराष्ट्राचा दौरा आता सुरू केला आहे. आता नेते पहिल्यांदा फिरतायत. लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे नेते उद्धवजी ठाकरे सुद्धा काही महिन्यामध्ये शिवसेनेचे येतील.
तर ग्रामपंचायत निधी हा भाजपच्याच ग्रामपंचायतीला मिळेल असं सांगितल्यानंतर माजी खासदार विनायक राऊत यांनी असीम सरोदे यांच्या विरोधात
विनायक राऊतांनी आणि असीम सरोदेंच्या मार्फत कोर्टामध्ये खेचण्याचा सुरुवात केल्या झाली आहे. त्यासाठी कागदपत्र गोळा केलेली आहेत. असं असंवैधानिक विधान पालकमंत्र्यांनी केलं आहे, ते पूर्णपणे चुकीचं आहे. आणि आपण बघितलं असाल की जे प्रवेश करतायत ते त्यांना आमिष दाखवून, भीती दाखवून करतात, ते जास्त दिवस टिकणार नाहीत. लोक आज जरी तुमच्यावर गेली असतील तरी भविष्यात ती लोक आमच्यावर असतील एवढा विश्वास आम्हाला आहे.
तुम्ही त्या सैनिकांना रोखण्यासाठी काही प्रयत्न करणार का?
नाही, नाही, आम्ही विचाराने आज बघितलं, विचाराने शिवसैनिक आमच्यावर आहेत आणि ते आमच्यावर राहतील.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.